नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की 2 वर्षापासून रखडलेली केस आता फक्त 20 दिवसात सॉल्व्ह होणार आहे. अर्जुन आता काडीचाही भूल न करता संपूर्ण या केसवर फोकस करत आहे आणि काही करून आता त्याला मधुभाऊंना जिंकवायचं आहे. बायकोला दिलेले शब्द त्याला, वचन त्याला पाळायचं आहे. दामिनी वकीलला दिलेलं चॅलेंज दोन्हीही त्याला पूर्ण करायचं आहे. पण आता मात्र ऐन वेळेवर दामिनी जरी संपूर्ण केस तिच्या बाजूने पलटवली तरी रविराजच्या मदतीने अखेर अर्जुन जो आहे तो केस जिंकताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेवटी सिनियर हा अर्जुनच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिल्यामुळे अर्जुन ही केस जिंकू शकतो मित्रांनो. त्याचबरोबर बरेच प्रेक्षक वाट पाहत होते की प्रियाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आला पाहिजे. आता प्रेक्षकांची ही सुद्धा इच्छा पूर्ण होणार आहे. साक्षीला शिक्षा तर होणारच, त्याचबरोबर प्रियाचा खरा चेहरा कुटुंबासमोर देखील येणार आहे. तर आता घराबाहेर हकलण्या अगोदरच प्रियाचं मोठं कारस्थान जी रचते आणि अखेर कुटुंबाला अश्विनमुळे प्रियाला घरात ठेवून घ्यावं लागतं मित्रांनो. आणि त्याचमुळे प्रियाचं जरी सत्य तिचं कारस्थान समोर आले तरी देखील प्रियाला काही घर सोडून जावं लागणार नाहीये. याचं कारण म्हणजे आता अश्विन आहे. अश्विन काही प्रियाला घर सोडून जाऊ देत नाही. त्यामुळे तुम्ही हा भाग पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.